बाप्पा मंगल मूर्ती लवकर मूर्ती बाप्पाची. बाबू ganpati bappa ganpati bappa शी खांद्यावरती घेतात आपले ganpati बाप्पा. घाल ganpati बाप्पा. तर नमस्कार मित्रांनो, मी Roshan Pawar पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, आत्तापर्यंतचे तुम्ही सगळे आपले ब्लॉग बघितला असणार, जसे की आपले ganpati आगमन, विसर्जन, गौरीचं आगमन आणि एवढं सगळं ब्लॉग बघता बघता आत्ता आपण पोचलो आहे फायनल ते आपल्या ganpati बाप्पाच्या विसर्जनपर्यंत. तर मित्रांनो, फायनल तो दिवस आला आहे जो आपल्याला आता ganpati बाप्पाचं विसर्जन करा. तर वाईट वाटतं आहे. सो पाच दिवस आपले ganpati बाप्पा येतो आणि त्यासाठी आपण वर्षभर त्याची वाट पाहतो. आणि मामा असं काय चालतं आहे? तर आज फायनली विसर्जनाचा दिवस आहे. सो आपल्या ganpati बाप्पाचा म्हटलं एक छोटासा ब्लॉग बनवूया. आणि हे ब्लॉग बनवण्याचे खास एकदम होते आपले एक छोटे यूट्यूबर्स, म्हणजे आपले फॅन्स होते.
हॅलो हॅलो
बोला ganpati bappa.
Morya.
तर बघताय खरं तर पसंत करतात आपले व्हिडिओ वगैरे. बघता ना रे आपले व्हिडिओ कसे असतात?
हो, चांगले एकदम
मस्त असतात ना? तर thank you thank you. तर म्हटलं चला आजचा व्हिडिओ थोडा बनवूया छोटंसं. आणि कशा प्रकारे आपल्या गावामध्ये जे आहे पारंपरिक पद्धतीने ganpati बाप्पाचे विसर्जन करतात, सो ते सुद्धा तुम्हाला दाखवतोच. बायकोसुद्धा आतमध्ये तयार होते घरी, थोडा तयारी चालू आहे. म्हटलं की बाहेर थोडा स्पीकरचा वगैरे आवाज आहे, म्हटलं की शांत अशा जागेवरती येऊन एक थोडासा इंट्रो द्यावा, तुम्हाला सांगावं. आणि आपल्या व्हिडिओ तर तुम्हाला आवडत असेल आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक नक्की करा, शेअर नक्की करा आणि अजूनपर्यंत चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. सो या जा पुढे बघूया आपल्या व्हिडिओमध्ये काय काय होते, तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. तर मंडळी बघताय आता आपल्या इथे निवेदसुद्धा तयार झालेला आहे. निवेदमध्ये काय काय आहे?
निवदमध्ये दही भात म्हणजे याची भाजी आहे, काय ती माटाची भाजी.
दही भात आहे, माटाची माटाची भाजी आणि दही भात आणि सोबत पुरणपोळी ना.
हम्म, मोदक नाही बनवले आज.
अच्छा, तर आता ganpati बाप्पा दाखवायचं आणि नंतर मग विसर्जन झाल्याच्या नंतर मग सर्वांनी ते जेवणाच्या वेळी खायचं असतं ना.
हम्म.
ओके, तर रिक्षा पण तयार झालेलं आहे.
रोशन, आता आपण नारळ फोडून गाडी बिडी हलवून घे.
आता आपण जाऊया तर थोडंसं आता आपल्या गावामध्ये काही ganpati आहेत ते बघूयात, आपला अपडेट की ganpati किती निघालेत, कशा वगैरे काय तयारी चालू आहे ते जाऊन बघूयात. चला घ्या.
तुला ठेव वरती.
ganpati bappa morya.
हो रे.
तर आपल्या ganpati बाप्पाला आपल्याकडून शेवटचा असा एक नैवेद्य आपल्याकडून, शेवटचं म्हणजे या वर्षी शेवटचा. ganpati बाप्पाला पुढच्या वर्षी लवकर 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 येतील ना. ganpati बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया मोरया लवकर या.
ganpati बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया
पुढच्या वर्षी लवकर या ना.
इथे ठेवायचं ना?
आता फक्त दाखवा आणि चला आता परत. ganpati बाप्पा बंद कर, आवाज बंद कर.
मोरया
मंगल मूर्ती पुढल्या वर्षी
मोरया लवकर या.
कसं ठेवू मामा?
आता त्या साईडला थोडं.
हा असं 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 असं.
असं ना?
हा ganpati बाप्पा ए पाठ काढ.
ए बाबू पाटपाट
बघतच राहतात.
जा ते आरतीवरती ताट घेऊन या.
जड आहे ganpati.
अरे जड मध्ये काय.
इथे बघता आपले हा मस्त आपल्या गावातलेच महिला मंडळ वगैरे. ganpati बाप्पा. तर आपले ganpati सुद्धा
तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा. हे, तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा. देखेंगी तेरी राहें प्यासी प्यासी निगाहें, तो मान ले तू मान भी ले कहना मेरा, लौट के तुझको आना है, सुन ले कहता दीवाना है, जब तेरा दर्शन पाएंगे चैन तब हमको पाना है.
अहो आपली छोटीशी मूर्ती बाप्पाची. बाबू गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आम्हाला पण घे व्हिडिओ मध्ये. ए रोशन,
हा आलं, थांबा थांबा, पुढे जाऊ द्या मला.
लवकर या.
जोरात.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की, उंदीर मामा की, उंदीर मामा की.
आता
तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो.
विघ्न प्रांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, दिवे अनंगिन आनंद पूजन भावे वाळित म्हणे नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे.
हो आलो आलो, दोन मिनिटात आलो. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. थांब ना, माझ्या पुढे आपल्या टाइम आहे दोन मिनिटं. म्हणजे आपले ganpati एकदा दाखवते. माझा ganpati बाप्पा बोला, आवाज द्या.
थांबा, उभे राहा.
दे, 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 दे. जाऊ दे, जाऊ दे.
रोशन या.
काय काढलं घे हे?
ganpati बाप्पा.
बोल मोरया तरी बोल. हा हा आलं हे काय पुन्हा आलं ह्याच्यातून सगळे दिसतो तो. ganpati बाप्पा. या आता आपण करायचे. तर मित्रांनो बघता इथे आपले एक आधुनिक म्हणजे आपली डोली अशी खांद्यावरती घेतात आपले ganpati बाप्पा. काय झालं नाल्याला कुठं त्याचा काढलाय?
काढला घेऊन कोण गेला?
हा बघितलं नाही मी. ganpati बाप्पा मंगल मूर्ती. जाऊ द्या काकी. ganpati बाप्पा. मंडळी इथे gauri ganpati. ganpati गेले का पुढे?
ganpati गेलो.
गौरी घेतील ना? गौरी कोण घेते? ताई घेते काय? अच्छा, तर इथे आपला जिथे ganpati आहे तिथे आपला एका टेम्पोमध्ये ठेवण्याची सु सुविधा केली आहे. म्हणजे पाऊस जरी आला तरी भिजण्याची काही शक्यता नाही आहे. तर आता आपल्याला उशीरच झाला आहे ganpati ठेवायला. आपण बघितलं ना मागचे जे ganpati थोडं शॉर्ट्स घेत होतो त्याच्यामुळे. हां मंडळी, आपला मूर्ती मोठी असल्यामुळे ना आपण इथे डायरेक्ट टेम्पोच टाकलेली आहे. मामा काय झालं, नाही बसत आहे? बसताय ना बरोबर, बसव. पाणी नाही होत हा. तर आमची बायको बघताय. चला ganpati बाप्पा मंगल मूर्ती, जोरात बोल. येऊ द्या. ganpati बाप्पा जाऊ दे, घे घे घे. ganpati बाप्पा मंगल मूर्ती.
चिंता तुम्हा असावी, आम्हा सर्वांची लज्जा, आम्हा सर्वांची लज्जा देवा तुम्ही रक्षावी.
इथे पण काही ठेवले ganpati बाप्पा.
निरोप घेतो.
बाप्पा मंगल मूर्ती लवकर या. मंगल मूर्ती मोरया बोलतात ना. नाही, आपले सगळे ganpati आलेले आहेत, आपले नदीच्या पात्राच्या बाहेरच आहेत, ब्रिज आहे तिथे आलेत आणि ते एकदम अशी मोठी आरती होते बघताय.
तर मंडळी आणि बघता आपले विसर्जन एकदम एकदम मस्त छान अशा पद्धतीने होतोय. पण एक अशी एक बोलतात ना, आता एक अडचण म्हणून आपल्या गावचा रस्ता म्हणजे बघताय एकदम थोडा नियोजन थोडा होत आहे. गणपती बाप्पा जय भाई मंगल मूर्ती ganpati गेले चैन पडे ना. वाडा
वरट वरड आलात ना.
अरे काय बोलत पण नाही कोण
मोर्या आम्ही बोलतो ना, मोर्या पाठवून.
अजून आमच्या हातात भरले टेम्पोमध्ये रे. तर इथे एक चांगलं नियोजन म्हणून तिथे बघता येतं आपल्याला. घनकचरा जो असतो तिथे एक साठवण्यासाठी एक बनवलं आहे, पण अजून त्याचा अजून कोणी उपयोग केलेला नाही आहे. कदाचित रात्रीची वेळ आहे, सध्या दिसणार नाही आपल्याला. पण आता इथे आरती वगैरे चालू होते. काही ganpati आपले विसर्जन झाले आहेत आपल्या गावात. तसे ganpati विसर्जनासाठी भरपूर येतात ना रे.
जवळजवळ आपले एकशे वीस का समथिंग असे झाले असतील ना गणपती आपले विसर्जन. अजून बाकी आहेत नाही, अजून हे तर कमीच आहेत, एकशे वीस आता फक्त एवढंच म्हणतो मी, अजून पण येत आहेत. आणि आपला मुळात जो गणपती आहे तो अजून मागे आहे, जो आपल्या टेम्पोमध्ये मुळात तुम्ही पाहिलं असेल सो तिकडे आहे. नाही गणपती बाप्पा. तर बघता इथे आता विसर्जनाचा वेळ खरं तर आपल्या गणपती विसर्जनसाठी आलेला आहे. ते सर्वांची आता आरती चालू आहे. हा हे शॉर्ट शॉर्ट काढ. तर इथे खरं तर नाही ते आपली जागा जरा थोडी एकदम बरोबर एकत्र बसण्या इतकी नाही आहे, त्यामुळे सगळेजण आपापल्या ठिकाणी आरती वगैरे करून घेतो. आणि खरं तर मागच्या वर्षी इथे आपल्या गणपतीसाठी जो बनवलेला गणपती ठेवण्याचा, पण इथे पुराच्या पाण्याने संपूर्ण ते वाट लावून टाकले, पूर्ण असं वाहून गेलं याचं. पण आता गणपती बाप्पा, गणपती गेले
दांडी घेऊनच आलीस वाटतं.
ना, ते पाहिजेच रे, दांडी लागते जरा बाबा मला. मलाच खाली जायला लागलं. हा कुठे मोठ्या कुठे आहे? थांब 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 भाऊ थांब. जाऊ दे मला.
आता तर लाईनशीर असे ganpati बाप्पा आले आहेत. खरं तर संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि रात्रीच्या वेळी बरोबर दिसण्याची शक्यता नाही. इथे आपल्या इथे लाईटीची व्यवस्था पण नाही आहे. खरं तर लाईटीची व्यवस्था पाहिजे. मामा ganpati बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी. तर मंडळी आता आपल्या ganpati बाप्पाचं करण्यासाठी मस्त की छान अशा पद्धतीने ते नाचत गाचत आणतात. तर इथे डी जे लावलेला आहे. तर काय काय काय
तुला काय चॅनलचं नाव?
Roshan pawar vlogs. एकदम एकदम थांबा थांबा.
मांडी माळा विषय कंडे काळ देण्याचे गाळा. लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते दुनिया जळ निर्मळ वाहे भुजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा घोळ नेने विशाळा. अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा. विभूतीचे उधळणा श्रीकंठ नेला. ऐसा शंकर शोभे उमा वेगळा. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा. जय जय प्रसन्न वदनी प्रसन्न होती निजलाशा. क्लेशापासून सोडी सोडी भवपाशा. अंबे तुझ वाचवून कोण पुरविल आशा. मरळील तल्लीन झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी महिषासुरवदनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
तर मंडळी जेव्हा आपल्या ganpati visarjan होतं तेव्हा आपल्याला ते आपली ती रक्षाबंधनची आपण जी राखी बांधतो ते आपल्या ganpatiच्या आपण सोडायची असतात.
राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे राम हरे राम राम.
आपण सोडून देऊया आणि ganpati बाप्पाच्या आपल्या चरणाशी ठेवायची, म्हणजे आपल्या ganpati बाप्पा बरोबर घेऊन जातात आणि आपल्या बहिणी सुखरूप असं ठेवतो. तर या आपण सोडूया.
मोरया मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
ganpati bappa मंगल मूर्ती
morya, मोरया,
पुढल्या वर्षी. जाऊ दे, चला आता चिखलात काय, जाऊ दे, पाय जाऊ दे, जाऊ दे. ganpati bappa
morya.
तोंड दुखला आता माझा.
इकडे नाही, इकडे.
जाऊ दे, जाऊ दे, चला.
नाही जा, नाही, अरे नाही.
तर मंडळी आपण घरी आलेलो आहे आणि बघताय आतीचा अवतार कसा होता आणि आताचा अवतार वगैरे कसं झालंय. तर, तर आता आले, आता आपण इथे पाटाची पूजा.
कुणी कुणी कलर टाकला?
समाजाच्या पोरांनी पाय पाणी टाकले आहेत. चला तर फायनली आता फक्त आपल्या बाप्पाचं मकर किती शांत एकदम वाटते. तर ganpati बाप्पा असतो तेव्हा किती एकदम भरलेलं वाटतं ना, आता एकदम घर पुन्हा सुना सुना झालं ना ऋषू.
ganpati बाप्पा
आता कसं वाटतं तुला ganpati बाप्पा गेल्याच्या नंतर? कसं तरी वाटतंय.
भुंडा भुंडा वाटतंय ना?
तर मंडळी बघताय अवतार काय झालाय, पण काय नाही, वर्षातून एकदाच एवढं आपली अशी मजा करता येते. सो आता आपण व्हिडिओ इथे स्टॉप करूया, कारण की व्हिडिओ भरपूर मोठा झाला आहे. व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, शेअर नक्की करा तुमच्या मित्रांसोबत जे कोकणी मित्र आहेत किंवा अजून काही वेगळ्या स्टेटमध्ये किंवा कुठेही राहतात तर नक्की शेअर करा. आपली गावातली परंपरा, आपल्या कोकणातली परंपरा त्यांच्यापर्यंत पोहोचलीच पाहिजे. आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.
युवराज.